स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या अल्पवयीन मुलीचं बाळंतपण करून तिचं जन्माला आलेलं अपत्य हे पैशाचं आमिष दाखवून बाळाचा परित्याग करण्याच्या हेतूनं त्या बाळाची दोन लाख रुपये घेऊन परराज्यात विक्री केलेल्या आरोपातून डॉक्टर अरुण भूपाल पाटील, त्यांची पत्नी सौ उज्ज्वला अरुण पाटील, मुलगा डॉक्टर ऋषिकेश अरुण पाटील यांच्यासह बालक खरेदीचा आरोप असलेले अनिल दशरथ चहांदे, सौ प्रेरणा अनिल चहांदे यांची इचलकरंजी येथील जिल्हा आणि सत्र न्यायाधीश सौ मिलिंद भोसले यांनी सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली. प्रमुख संशयित डॉक्टर पाटील दाम्पत्य आणि डॉक्टर ऋषिकेश पाटील यांच्या वतीनं ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी युक्तिवाद केला. पूर्ण राज्यात गाजलेल्या या हाय प्रोफाईल खटल्यामध्ये कोणतंही दत्तक विधान न पार पाडता अल्पवयीन मुलीचं जन्माला आलेलं नवजात बालक परराज्यातल्या व्यक्तींना दोन लाख रुपये घेऊन विक्री केलं, खोटं प्रतिज्ञापत्र सादर केलं, नवजात बालकाची नोंद शासकीय प्राधिकरणात केली नाही, ठेव पावत्या ठेवल्या असे विविध स्वरूपाचे आरोप संशयितांवर होते. हा खटला सत्र न्यायालयात सुरू झाला. सरकार पक्षातर्फे तब्बल सतरा साक्षीदार तपासण्यात आले. दिल्ली इथं स्थित सेंट्रल ॲडॉप्शन रिसोर्स अथॉरिटीचे अध्यक्ष रामचंद्र रेड्डी यांना प्रस्तुत डॉक्टर अरुण पाटील यांच्या दवाखान्यामध्ये अर्भक विक्री होते अशा संदर्भात कुणीतरी फोटो पाठवला. त्यानुसार सहा जून दोन हजार अठरा रोजी सेंट्रल ॲडॉप्शन रिसोर्स अथॉरिटीचे अधिकारी, कोल्हापूर येथील जिल्हा बाल संरक्षण अधिकारी आणि त्यांची टीमनं इचलकरंजी इथं डॉक्टर पाटील यांच्या दवाखान्यात धाड टाकली आणि त्यानंतर जिल्हा बाल संरक्षण अधिकारी सागर नामदेव दाते यांनी शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये संशयितांविरोधात फिर्याद दिली. फिर्यादीच्या अनुषंगानं संशयितांना अटक करण्यात आली आणि त्यांच्या विरोधात तब्बल तीन वेगवेगळे तपास अधिकारी, त्यात D Y S P Vinayak Narale, D Y S P Krishnath Pingale, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रज्ञा चव्हाण यांनी तपास केला. शेवटी D Y S P Krishnath Pingale यांनी दोषारोपपत्र पाठवलं. सुनावणी सरकार पक्षातर्फे तपासण्यात आलेल्या सतरा साक्षीदारांमध्ये फिर्यादी सागर दाते, डॉक्टर केतकी साखरपे, सोनोग्राफी करणारे डॉक्टर सचिन जगवाणी, डॉक्टर विजय शिखरे, रेडिंग पार्टीचे डॉक्टर प्रमिला जरग, डॉक्टर प्रियदर्शनी चोरगे, दिल्लीचे शिवानंद डंबल, डॉक्टर श्रीनू, अध्यक्ष रामचंद्र रेड्डी यांच्यासह तिन्ही तपास अधिकारी, या प्रकरणातील अल्पवयीन मुलगी, तिची मामी आणि हॉस्पिटल स्टाफ यांच्या साक्षी नोंदवण्यात आल्या. जवळपास सर्वच साक्षीदारांनी सरकार पक्षाच्या वतीनं साक्षी दिल्या. मात्र संशयिताच्या वतीनं ॲडव्होकेट महबूब बाणदार यांनी घेतलेल्या उलट तपासात रेड टाकण्याचे अधिकार असल्याबाबत कोणतेही कागद नाहीत. फोटोवरून अर्भक विकण्यात आलं अथवा दत्तक देण्यात आलं हे दिसत नाही. यापूर्वी डॉक्टर अरुण पाटील यांच्याविरोधात कुणीही स्थानिकानं तक्रार केली नाही. I P C तीनशे सत्तरचे घटक दिसून येत नाहीत. विचार करून, चर्चा करून फिर्याद दिलेली आहे. तपासात गोंधळ आहे. मुलीचं वय सिद्ध करता आलं नाही. मुलीची कोणतीही तक्रार नाही. रेड टाकणाऱ्या अधिकाऱ्यांनी कोणाचेही जबाब नोंदवले नाहीत. कोणतेही कागदपत्र कमिटीला सिद्ध करण्यात आलं नाही. या गोष्टी साक्षीदारांकडून कबूल करण्यात आल्या. हा उलट तपास आणि मांडलेला युक्तिवाद न्यायालयाने ग्राह्य मानून सरकार पक्षाला संशयितांच्या विरोधात सबळ पुरावा देता आला नाही, तसंच गुन्ह्याचे घटक साबित होत नाहीत हा निष्कर्ष मानून सर्व संशयितांची सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली. अर्भक खरेदी घेण्याचा आरोप असलेले चहांदे दाम्पत्याच्या बाजूनं ॲडव्होकेट बडवे यांनी काम पाहिलं.